नमस्कार, तर आज बनवणार आहोत अगदी सिंपल आणि रुचकर अशी थाली आणि उकडीचे मोदक. पहिलं तर मी भात बनवायला ठेवते आणि आता कुकरला डाळ लावून घ्यायचे. मिक्स डाळ आहे तुरीची आणि मुगाची, दीड वाटी घेतली आहे. डाळ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मग एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला आहे. चार हिरव्या मिरच्या घातल्यात. कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवरती दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या, म्हणजे आपली डाळ शिजेल. आता मी मशरूम मटारची भाजी बनवते. तर इथे दोन पॅकेट मशरूम घेतलेत. मशरूम आपण घेतो तेव्हा ते व्यवस्थित बघून घ्यायचे. काही वेळेला मशरूम काळपट पडलेले असतात. मशरूमसुद्धा पाण्याने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे मशरूमना जी माती वगैरे आहे ती निघून जाईल. अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि पूर्ण ह्याची माती वगैरे आहे ती काढून घ्यायची आणि परत दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे. स्वच्छ धुतल्यानंतर मग चिरून घ्यायचे. मी मोठे मोठेच पीस करते, कारण शिजल्यानंतर मशरूमची साईज छोटी होते. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्हालासुद्धा आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं. काही वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल. तेव्हा आपले जेवणाचे व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. कढई गरम करून कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झालं की दोन हिरवी मिरची, एक दालचिनीचा तुकडा, शाही जिरं, जिरं आणि एक मसाला वेलची, अर्धा चमचा राई घालून घेतले. हे सर्व थोडं तडतडलं की त्याच्यामध्ये दोन चिरलेले कांदे घालून घेतलेत. कांदा फोडणीमध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत एक वाटण तयार करायचं आहे. तर मी इथे तर दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेत, ते थोडे चिरून घेते. फोडणीमध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि परत एकदा कांदा फ्राय करून घ्यायचा. गॅस स्लो ठेवायचा. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. पाच सहा काजू घालून घ्यायचे आणि पाच सहा चमचे दही घालून घ्यायचं. आता फोडणीमध्ये मशरूम आणि मटार घालून घ्यायचे आणि फास्ट गॅसवरती दोन तीन मिनटं चांगले परतून घ्यायचे.
आता आपण वाटणामध्ये मसाले घालूयात. दीड चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर आणि एक चमचा मसाले मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायची, याची मऊ अशी पेस्ट बनवायची.
भाज्या चांगल्या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आणि स्लो गॅसवरती चार ते पाच मिनटं झाकण ठेवायचं. भाजी शिजते तोपर्यंत आपण डाळीचं वाटण तयार करूयात. एक कच्चा कांदा घेतला आहे बारीक चिरून आणि ओलं खोबरं घेतलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. हळद पावडर आणि एक चमचा एवढं जिरं घालायचं. थोडं पाणी घालून हे वाटण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता भाज्यांवरचं झाकण काढूयात. भाज्यासुद्धा बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. थोडंसं परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर दोन चमचे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आणि आपण जे भाजीचं तयार केलेलं वाटण होतं ते सुद्धा घालून घ्यायचं. वाटणसुद्धा भाजीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. वाटण परतून घेतल्यानंतर मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे आणि ते पाणी भाजीमध्ये घालून घ्यायचं. जेवढे आपल्याला पातळ घट्ट ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि चार ते पाच मिनटं परत शिजू द्यायची. तोपर्यंत इथे डाळीला फोडणी देते. कढईमध्ये तेल घालून एक चमचा राई घालून घेतली आहे आणि टेचलेला लसूण घातला आहे. थोडंसं हिंग घालायचं. डाळसुद्धा मस्त शिजलेली आहे. तर आता फोडणीमध्ये डाळ घालून घ्यायची. कुकरमध्येच थोडंसं पाणी घालून मी पाणीसुद्धा घातलेलं आहे. आता जे डाळीचं तयार केलेलं वाटण होतं ते सुद्धा घालून घ्यायचं आणि वाटणाचं थोडंसं पाणीसुद्धा घालायचं. आपल्याला जेवढी पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. मिक्स करून एखादी उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपलं गोड्या वाटणातलं वरण तयार होईल. आता मोदकाचं सारण तयार करूयात. तर मी इथे दोन चमचे फ्रायपॅनमध्ये तूप घालून घेतलं आहे. तूप फ्रायपॅनमध्ये सगळीकडे पसरवून घ्यायचं. एक बाऊल बारीक चिरलेलं गूळ घालून घ्यायचं. भाजीसुद्धा शिजलेली आहे, तर गॅस बंद करून घेते. गूळ घातल्यानंतर फेस येईपर्यंत आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचं आहे.
गूळ चांगलं वितळलेलं आहे. तर आता दोन बाऊल मी ओलं खोबरं घालून घेते. एक बाऊल गूळ घातलं आहे आणि दोन बाऊल ओलं खोबरं घालून घेतलं आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढं गोड कमी जास्त आवडतं त्याप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. मी एक बाऊल गूळ आणि दोन बाऊल ओलं खोबरं घातलं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. पाच ते सहा मिनटं चांगलं हे सारण परतवून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याला जे पाणी सुटतं ते थोडं कमी होईल आणि मोदकाचं सारणसुद्धा अगदी मोकळं सुटसुटीत होऊन जाईल. पाच सहा मिनटं परतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि वरून वेलची पावडर घालायची, ड्रायफ्रूट्स घालायचे. मी काजू, बदाम आणि पिस्ता बारीक चिरून घेतलेत, ते सुद्धा घालून घ्यायचे. सर्व साहित्य सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता आपण मोदकाची उकड तयार करणार आहोत. तर मी फ्रायपॅनमध्ये दोन बाऊल पाणी घालून घेतलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक ते दीड चमचा तूप घालून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की दोन बाऊल पीठ घालून घ्यायचं. हे पिठाचं आणि पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत आणि अगदी मऊसूत असं आपलं हे सारण बनून तयार होईल. दोन बाऊल पाणी आणि दोन बाऊल पीठ घेतले. तुम्ही पाण्याऐवजी दूधसुद्धा वापरू शकता. दुधाने तर अगदी मऊसर modak बनून तयार होतात. मोदकाची उकड काही वेळेला फसते, पण या पद्धतीने जर तुम्ही मोजून मापून घेतलात तर अगदी परफेक्ट प्रमाण होतं आणि उकडसुद्धा छान बनून तयार होते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि पंधरा मिनटं तसंच झाकून ठेवायचं. पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता गॅस बंद केला आहे आणि झाकण ठेवलं आहे. पंधरा मिनटं तसंच झाकून ठेवूयात. पंधरा मिनटानंतर ही आपली मस्त उकड तयार झालेली आहे. ती एका ताटामध्ये मी काढून घेते आणि स्मॅशरनी किंवा ग्लास पेला त्याच्याने हे मस्त असं स्मॅश करून घ्यायचं. गरम गरम असतानाच हे असं स्मॅश करायचं, म्हणजे आपली उकड अगदी मऊ होते, पीठ छान मऊसूत होतं. स्मॅश केल्यानंतर हाताला थोडं थोडं पाणी घेऊन हे आपल्याला मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं पीठ चांगलं मळून घ्यायचं.
पीठ मळून घेतल्यानंतर वरून थोडं तूप घालायचं आणि परत एकदा व्यवस्थित असं दोन मिनटं मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी मऊसर अशी ही आपली मोदकाची उकड बनून तयार झालेली आहे. साच्याला थोडं तूप लावून घ्यायचं आणि एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तो साच्यामध्ये घालून बोटाला थोडं पाणी लावायचं आणि पीठ अगदी व्यवस्थित पूर्ण साच्याला
लावून घ्यायचं. एकसारखं पूर्ण पीठ या साच्याला लावून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये सारण भरायचं.
सारण भरून झाल्यानंतर वरून अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ लावून बंद करायचं, म्हणजे
मस्त आपला modak बनून तयार होईल.
मस्त असं आपलं modak बनून तयार झालेला आहे. असेच मी सर्व modak बनवून घेते. पाणी मी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आता modak उकडवून घ्यायचे. Modak बनतायत तोपर्यंत मी ते थोडे कांदा भजी बनवून घेते. भजीचं पीठ मी आधीच भिजवून ठेवलेलं होतं, तर आता मस्त गरम गरम भजीसुद्धा बनवून घेते. भजी तळून झालेले आहेत, ते एका टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. आणि पंधरा मिनटं झालेले आहेत, मोदकसुद्धा उकडून तयार झालेले आहेत. थोडंसं असं टच करायचं, आपल्या हाताला पीठ चिपकत नाहीत. तर आपले modak तयार झालेत. गॅस बंद करायचा. चला तर मग आता पूर्ण जेवण झालेलं आहे. मी जेवण वाढून घेते. भात, मटार मशरूमची भाजी, कांदा भजी, गोड्या वाटणाचं वरण, पापड आणि लोणचं. तुम्ही पण अशा पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा, खूपच छान बनतं. आणि आजचं जेवणसुद्धा तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा.
आणि आपल्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर व्हेज नॉनव्हेजचे दोन्ही व्हिडिओ मी अपलोड करत असते, तर हे व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
Modak थोडे थंड झालेले आहेत, तर मी एका ताटामध्ये काढून घेते. वीस modak आणि एक करंजी मी ताटामध्ये काढून घेते.
थोडीशी आपण जेवणाची पूर्वतयारी केली तर आपलं जेवण अगदी पटकन होतं, जास्त वेळही लागत नाही. आणि आपल्याला काय बनवायचं आहे ते जर आधीच ठरलेलं असेल तर आपल्याला अगदी पटकन बनवतासुद्धा येतं. त्यामुळे काय बनवायचं हे आधीच ठरवून ठेवायचं, म्हणजे आपल्याला विचारसुद्धा करावा लागत नाही की आज जेवणामध्ये काय बनवायचं. आणि थोडीशी आधी तयारीसुद्धा करून ठेवायची, म्हणजे आपल्याला जेवण बनवायला वेळसुद्धा लागत नाही. आज मंगळवार होता आणि मंगळवारचा उपवास असतो, तर म्हटलं चला आपण बाप्पासाठी modak बनवूयात. आणि आपले मस्त मोदकसुद्धा वाढून तयार झालेले आहेत. वरून थोडं साजूक तूप घालून घ्यायचं.
हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. हे आपलं मस्त मंगळवार स्पेशल नैवेद्य बनून तयार झालेलं आहे. चला तर मग देवाला नैवेद्य दाखवूयात. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.